श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय नववा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. अधर्म वाढला गहन अति बळावले दुर्जन. साधू संताचे छळन मांडिले बहुत. कुलस्त्रिया भ्रष्टविती सद्धर्मासी निंदती. धेनू कसाया अर्पिती हाय हाय दुर्दिन. कित्येक कन्या विक्रय करती बहु परधर्म स्वीकारती. स्वधर्मी आचार सांडती राहिले आडनावाचे. काही केवळ श्रद्धावान आदरे करती स्वधर्माचरण. परी मार्गदर्शक तया लागोन अनुभवज्ञानी कळेना. बाह्यस्थिती विपरीत तेणे चित्त होय विस्खलित. श्रद्धा डळमळोनी साधनी येत अनिवार विक्षेप. बोलके पंडित ते किती धर्मज्ञानी म्हणविती. परी आचार आणि नीती विपरीत दिसे. असो वैशा समयाला सद्गुरू महाराज अवतरला. बहुतासी आश्रयो झाला तेची पुढती कथन करू. हिंसाधर्मी वाढले जन नित्य करती पशुहनन. बळेच विरुद्धाचरण करावया सुख वाटे. हृदयस्थ जनार्दन हे शास्त्रांचे वचन. जीव शिवाचा योग जाण अति निकट जीवमात्र जगदीश्वर. ऐसा शास्त्राचा विचार. देहममत्व अनिवार. लागे माया संयोगे देहासी करती दंडन. जीवासी दुःख होत दारुण. पहावे प्रत्यक्ष प्रमाण आपुले पाशी. यास्तव अहिंसा मुख्य सार. दुखवो नये कोणाचे अंतर. जीव तितुके परमेश्वर मानित जावे. हाची असे मुख्य नियम. त्यातही भेद असती सूक्ष्म. सत्व प्रधान निरुपद्रवी परम. ऐसे जीव तरी दुखवो नये. श्रीहरीची पूजास्थाने गायी ब्राह्मण वन्ही जीवने. अतिथी प्रतिमास्थाने वृक्षादी अनेक. यातीलही मुख्य गाय आम्हा भारतीयाची माय. तिचा करोणी विक्रय घात करती आपुला. माय देती कसाबा हाती ज्याच्या त्यांच्या जिन्या पडो माती. तिच्या उपकारा ते नेनती अज्ञानांध जन झाले. वेदशास्त्रे वर्णती कीर्ती तेहतीस कोटी देव वसती. रोमरंध्री ऋषी राहती ऐसी धेनू पवित्र. ब्रह्मा विष्णू महेश पाठीपोटी मुखास. चंद्र सूर्य नेत्रास राहोनिया शोभविती. अष्टदिक्पाल भैरव आदित्यादी ग्रह सर्व. तेहतीस कोटी राहती देव उदरा माझी जियेच्या. मूत्रस्थानी गंगा राहे पय प्रत्यक्ष अमृत पाहे. पुच्छी नाग शोभताहे धन्य जियेचे दर्शन. जियेचे जिने परोपकारी जी सदा निर्विकारी. पुत्रपौत्रा सह चाकरी मानवाची करतसे. तेची मानव निष्ठुरपणे कृत्य करती लाजिरवाणे. वत्सापरी पय सेवने परी उपकार फेडती गळफासे. पुत्रक्षेत्र सोज्वळ करी धान्यराशी पडती घरी.
दुष्ट तयासी संहारी वहारे युगधर्म. जियेचे मलमूत्र आणि पय अगणित उपकार हेची ध्येय. शरीर स्वास्थ्याची सोय निर्मिली देवे. पयपान जे करती आयुष्य बळ आणि मती वाढोनिया मनोगती स्थिर होय. अपस्मारादि भ्रमरोग रक्तदोषी अनंत भोग जीर्णज्वर पांडुरोग क्षयादि नाश पावती. हृदय संबंधी विकार मूत्र कृच्छ पित्तविकार दाहोन्माद श्रम परिहार अमृत मर्त्यलोकीचे. तैसेच बहुरोगासी पथ्यकर वदती भिषग्ऋषी. बाल तरुण वृद्धासी अनायासे पचतसे. सर्वासी दे समाधान रुचिकर मधुर असे जाण. देवाप्रिय सत्व प्रधान गोदुग्ध जाणावे. मायदूध दोषी झाले तरी गोदुग्ध पाजिती भले. पूजी माय नेनोनी भ्रमले आश्चर्य वाटे. तैसाची गोमूत्र प्रताप. दर्शने हरते पाप प्राशने निरसे बहुताप. व्याधिजन्य विकार सेविता वाढते बुद्धी. औषधा माझी महोषधी कफ आणि वातव्याधी पासोनी करी निर्मुक्त. कुष्ठगुल्म आणि उदर पांडू अर्श कंडू विकार नेत्ररोग साथीचे ज्वर पाठवी दूरदेशी. क्षार रक्तशुद्धी करीत नाना जंतू निवारित. अरुची घालवूनी आल्हाद देत मानवासी गोमूत्र. गोमय तेही प्रसिद्ध देव महानुभाव सिद्ध. सर्वासी प्रिय असे शुद्ध महिमा किती वर्णावा. हवा शुद्ध करावयासी दुजी वस्तू नसे ऐसी. मत्कुणादी कृमीसी होऊच नेदी. पय प्रधान पित्तनाशी मूत्रकफाते निरसी. गोमय वातशुद्धीसी करते मानव हितार्थ. ऐसी ही माय धेनू साक्षात हीच कामधेनू. उपकृती वाचोनी आणू कार्य नसे जियेचे. जे जे हिचा घात करती ते आपुली आपुलाची घात योजिती. ऐसे इतिहास सांगती दृष्टी फिरवा माघारी. परी या कलीची रहाटी पुराणेच म्हणती खोटी. तेथ काय सांगाव्या गोष्टी दृष्टांतरूपे. परी प्रत्यक्ष उपयोग होतो हा तरी प्रत्यय येतो. म्हणून सकलासी विनवितो उपेक्षा न करा धेनूची. असो कौतुके सांगावया काज गोपालक महाराज. गोरक्षण धर्मबीज असे एक. प्रसिद्ध क्षेत्र म्हसवडासी हाट भरे प्रतिसप्ताहासी. धेनू नेती गळफासासी दुष्ट कसाब किती एक. सद्गुरु तेथे जावोन सांगती ते मोल देवोनी. असंख्य धेनू आणती सदनी वारंवार. भव्य गोशाळा बांधोन आदरे करती संरक्षण. अभ्यंकर कारकोन नेमिले तयावरी.
वरचेवरी किती येती गोप्रदाने किती जाती. वाहता वाटे ही शक पाहता वाटे ही शक्ती मानवी नव्हे. सुकाळी नेती पाळावयासी दुष्काळी सोडती गुरुपाशी. वेचिती किती धनराशी देव जाणे. गंगी नामे गाय लंगडी कदाही गुरुची पाठ न सोडी. दर्शनाची अति गोडी पशुसही वाटतसे. गोशाळेते सद्गुरु स्वारी जावोनी बैसे वरचेवरी. झाडलोट करती साजिरी स्वहस्ते आनंदे. गोसेवा करावयासी लाविले महारोगियासी. मुक्त झाले बहुताशी गोसेवा सुकृते. गायीची सेवा करती संतुष्ट होती समस्त देवता. ग्रहपीडा न धा बाधे सर्वथा. मन कामना सफल होय धेनुमाय जयाचे गृही. पयपान करिता पाही गोमये सारविती मही. सडे घालती साजिरे क्वचित गोमूत्र सेविती. धेनु सन्निध वास करती तयाची प्रगल्भ होय मती. निरोगी राहती सर्व काळ स्वत्व गुण नांदे तेथे. संतची बळवान होते भाग्य नाही शांती परते. भोगिती ते अनायासे. वांझ स्त्री गायीची सेवा करी तरी पुत्र खेळतील तिचे घरी. गोप्रदाने यमपुरी वैतरणीने पैल पार. द्विमुख गायीसी प्रदक्षिणा घालती त्रिभुवनासी जाना. प्रदक्षिणेचे फळ तयाना मिळेल निश्चय. सवत्स धेनु दान करिता पृथ्वीदान फल ये हाता. दान घे त्यासी समर्थता असावी मात्र. गायीसी घालता चारा सुख होईल समस्त पितरा. आशीर्वाद देती तया नरा पुत्र धन समृद्धी. वासुदेव स्वये सेवा करीत तेथे मानवाची काय मात. दत्त गोरक्ष समर्थ ऋषी सिद्ध महामुनी. असो गोसेवा ऐसी सद्गुरु करती आदरेसी. करविती बोधती सकलासी गोशुश्रूषा करावी. एकदा ऐसा प्रकार घडला खाटिकाले गोंदावलीला. संगे घेऊनी धेनुला वधायासी चालले. मार्गे गोंदावलीस येता वार्ता कळली सद्गुरुनाथा. पाचारोणी तया समस्ता वदती गायी न न्याव्या. याचे मोल आम्ही देतो आदरे सर्व संरक्षितो. तुम्हासीही ऐसे कथितो मायवध न करावा. चिंताग्रस्त झाल्या दिसती पुढील भविष्य आणोन चित्ती. दीनवदने करुणा भाकिती हाय हाय गुणधर्म. अश्रू ढाळती नयनातोनी गोड न लागे अन्नपानी. दिसू लागली यमजाचनी प्राणांत समयाची. जीवप्रिय सकलासी कल्पना करा तुम्ही माणसी. भेटी झाली या व्याघ्रासी काय अवस्था होईल. कसाई वदती निष्ठुर अज्ञानी पशु हे साचार. कोठला या ज्ञानविचार असेल तरी दावावे. निर्बंध करोनी चारा घालितो तुम्ही हाक मारा. जरी असेल ज्ञान जरा तरी धावोन येतील. धावोन येता समस्त सोडोन देऊ नेमस्त. ना तरी शीघ्र वधाप्रत नेऊ सत्य जाणावे. सद्गुरु तया रुकार देती दुष्ट कसाई तैसे करती. दूर राहोन पाचारती नामे घेवो न गुरुवरा. गंगे यमुने गोदावरी तुंगे कृष्णे या सत्वरी. कपिले वारणे आणि मधुरी दासा समीप धावागे. ऐसा वदता ते अवसरी धावोन आली ती सारी. कोणी शेपुटू भारी कोणी फोडी हंबरडे. चरण चाटोन क्षालन करती कोणी मुखाकडे पाहती. काही उगाच हुंगती सद्गुरु राजयासी. भोवती धेनुचा समुदाय मध्ये शोभे सद्गुरु राव. वाटे दुजा वासुदेव वृंदावनी उभा असे. असो वैसी घडता स्थिती अनुताप पावले दुर्मती. ढळढळा अश्रू ढाळपी आम्ही अतिपातकी म्हणोनी. सद्गुरु केवळ दयामूर्ती सकलासी भोजन घालती. पुनरुपी ऐसी नीचवृत्ती तुम्ही सर्वथा न करावी. असो मोल देवोनी तयासी पाठविले स्वसदनासी. ऐशी आस्था श्री गुरुसी धेनु विषयी अतिशय. कृष्णराव गाव कामगार धनगरी भिकवडीकर. श्री गुरु पासोन चार धेनु येती पाळावया. परी बहु अनास्था केली जनावरे मरो घातली. दृष्टांत होय ते काळी गायी माघारी पोचवाव्या. वदती चालण्या शक्ती नाही तरी रामतीर्थ लवलाही. देवो न पोचवी पाही अनास्था त्वा बहु केली. गायी येता गळा पडती भारी भोगिल्या विपत्ती. एक गाय रामा पुडती मरता गंगा घालती. करविती सकला नामगजर गुरुक्षेत्र वाटे काशीपूर. अंतकाली गुरुवर प्राणिया देती सदगती. वामनराव पेंढारकर मोरगिरी मंदरी मंदिरीचे भक्त थोर. त्याचे पुत्राचा साचार श्रोते जनी परिसावा. बहुता दिवशी सूत झाला परी देह व्याधीने पिडला. गुरुदर्शना आणिला गोंदवले ग्रामी. काळवेळ जवळी आली ती श्रींनी जाणतली. गंगा घातली मुख कमली तुळशी कर्णरंध्रात. पित्या हस्ते गोप्रदान स्वसंकल्पे देववोन. अज्ञान अर्भका उपदेशोन वैकुंठासी धाडती. रामापुडती ठेवोन म्हणती करा सर्वही भजन. दशदाने देव वोन बाळ नेले मोक्षासी. ब्रह्मानंद स्वहस्तेसी दहन करती बालकासी. कर्पूर तुळशी चंदनासी इंधनी त्या घालोन. मायबाप सोन जवळी अश्रू ढाळती ते वेळी. महदाश्चर्य मानती सकळी धन्य गुरुचे बोधामृत. लग्न सोहळा मृत सोहळा गृहगृही एकच लीला. मायोद्भव विकाराला पुसे कोण. एकदा ऐसे झाले मंदिरापुढती गाढव पडले. प्राणांत व्याधीने ग्रासिले दैवे आले स्वंतद्वारी. यमपाशी जीव ओढे लोभे देहीच तडफडे. शिष्ये कथिता पवाडे दयासागर ते ठायी. गंगा घालोन मुखात अंगावरून फिरविती हात. पवित्र नाम गजरात सदगती देती तयासी. येणे प्रकारे बहुतासी अंती नेती सदगतीसी. ग्रंथ विस्तार भयासी धरोण संकेत दाविला. सकला भूती दया समान परी आदरे गो शुश्रूषण. करिता काल जाणोन श्रोते पुढती अवधारा. दुजे देवपूजा स्थान गरीब सत्पात्र ब्राह्मण. अतिथी मानवी अन्नदान करती पुढे परिसावे. इति श्री सद्गुरुलीलामृते नवमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.